अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की पौष रविवार सूर्यनारायण व्रत पूजा हे कसं करावं, सूर्यदेवाची पूजा कशी करावी, कधी करावी, उपवास कधी सोडावा याबद्दलची सविस्तर माहिती जी आहे ती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आता सध्या पौष महिन्याला सुरुवात झालेली आहे. पौष महिन्यामध्ये बघा बरेचसे सणसुद्धा साजरे केले जातात. म्हणजेच कोणते तर बघा भोगी, संक्रांत आणि अजून एक असं व्रत केलं जातं ज्याला खूप महत्त्व प्राप्त आहे आणि ते म्हणजेच पौष महिन्यातील रविवारी केले जाणारे सूर्यनारायणाचे व्रत किंवा प पूजा. तर ही पूजा कोणी करावी, कशी करावी, का करावी, पूजेची मांडणी कशी करावी याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम सूर्याय नमः लिहायला विसरू नका. बघा खास करून पौष महिन्यामध्ये हे जे व्रत आहे ना तर ते केले जातं. रविवारचे सूर्यनारायणाचे व्रत जे आहे तर ते केले जाते किंवा पूजा उपवास जे आहे तर ते केले जातं. म्हणजे सूर्यदेवतांची पूजा अर्चा ही केली जाते. हे व्रत सूर्यदेवतांना समर्पित आहे. हे व्रत चांगल्या आरोग्यासाठी, आपले आरोग्य निरोगी राहण्यासाठी, त्याचबरोबर ज्यांच्या कुंडलीमधील सूर्य खराब आहे किंवा जे लोक सतत आजारी पडत असतात, कायम त्यांच्या तब्येतीची किरकिर चालू असते, सारखा त्यांना दवाखाना चालू असतो किंवा ज्यांची तब्येत बघा वारंवार बिघडतच असते, कधी सुधारायचं नावच घेत नाही, सारखेच काही ना काही अडचणी वगैरे येत असतात, त्यांच्यासाठी हे व्रत आहे. आता नक्की बघा हे पूजेची मांडणी वगैरे काही फार मोठी नाही आहे, अगदी आपण साधी आणि सोपी पूजेची मांडणी करू शकतो. सर्वात अगोदर म्हणजे पहिली म्हणजे सूर्य उगवण्याच्या अगोदर तुम्हाला ही पूजा जी आहे तर ती करायची असते. आता बघा ज्यांना सर्वसाधारणपणे काय होतं की आपल्याला भरपूर कामं वगैरे असतात, तर तुम्ही सूर्य उगवल्यानंतर देखील ही पूजा केली तरी देखील चालते. सगळ्यात अगोदर पहिला नियम म्हणजे तुम्हाला पहिली स सकाळी सगळ्यात अगोदर सूर्य उगवण्याच्या अगोदर तुम्हाला उठायचं आहे, तुम्हाला आंघोळ वगैरे करायची आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचं आहे. आता अर्घ्य देत असताना ज्या ता पा तांब्यामध्ये पाणी घेऊन तुम्ही अर्घ्य देणार आहात त्या तांब्याच्या कलशामध्ये तुम्हाला पाणी, हळद, कुंकू, त्याचबरोबर पांढरे तीळ कि एखादं फूल किंवा फुलांच्या पाकळ्या घालून या पद्धतीने तुम्ही सूर्यदेवाला अर्घ्य देऊ शकता. आणि जर तुम्हाला शक्य असेल तर बघा ज्यावेळेस सूर्य उगवतो त्यावेळेस तुम्ही सूर्याला अर्घ्य दिलं तर अतिशय उत्तम. किंवा जर अगदीच तुम्हाला काही अडचण असेल, नाहीच जमलं तर मग तुम्ही सकाळी आठ साडेआठ वाजेपर्यंत जरी सूर्यदेवांना अर्घ्य दिलं तरीसुद्धा चालेल. सूर्यदेवाला अर्घ्य देत असताना तुम्हाला ओम सूर्याय नमः किंवा ओम गृणी सूर्याय नमः असं म्हणून तुम्ही सूर्यदेवतांना अर्घ्य देऊ शकता. बघा ही पूजा जर बघा तुमचं अंगण वगैरे असेल, तुम्ही गावाकडे राहत असाल तर त्या ठिकाणी अंगणामध्ये करू शकता किंवा मग जर तुम्ही फ्लॅट सिस्टममध्ये वगैरे राहत असाल तर मग तुमच्या गॅलरीमध्ये घराच्या किंवा मग तुमच्या देवघराच्या बाजूला जे जागा असेल साईडला त्या ठिकाणी देखील तुम्ही ही पूजेची मांडणी जी आहे तर ती करू शकता. या पूजेची मांडणी शक्यतो तुम्ही पूर्व दिशेला जी आहे तर ते करू शकता. पहिल्यात सांगायचं म्हणजे बघा, ज्या ठिकाणी तुम्ही पूजा मांडणार आहात ना त्या ठिकाणी तुम्हाला जागा वगैरे स्वच्छ धुवून करून स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि त्या ठिकाणी पूजेच्या मांडणी करण्याच्या ठिकाणी एक स्वस्तिक चिन्ह जे आहे, शुभचिन्ह, ते तुम्हाला काढून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला एक पाट किंवा चौरंग ठेवायचा आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला एक लाल रंगाचं वस्त्र अंतरायचं आहे किंवा तुम्ही नुसतं सूर्यदेवाची प्रतिमा जरी पाटावरती काढली तरी देखील चालेल. आणि व कोणतीही पूजा जी आहे ती आपण अग्निदेवतेच्या साक्षीने करत असतो, त्यामुळे आपल्याला या ठिकाणी सुद्धा एक दिवा जो आहे तर तो लावून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांची पूजा करून स्थापना करून घ्यायची, पूजा करायची, अभिषेक करून घ्यायचा आहे. आणि गणपती बाप्पांना अभिषेक करत असताना तुम्हाला ओम गम गणपतये नमः म्हणून गणपती बाप्पांचा अभिषेक करायचा आहे आणि गणपती बाप्पांची पूजा करून तुम्हाला तुमच्या उजव्या बाजूला गणपती बाप्पांची स्थापना करून घ्यायची आहे. जर बघा तुमच्याकडे गणपती बाप्पांचा फोटो असेल तर फोटो शो ठेवू शकता किंवा मग मूर्ती असेल तर तुम्ही मूर मूर्तीवरती अभिषेक करून मूर्तीची स्थापना करू शकता किंवा मग तुमच्याकडे दोन्ही नसतील तर बघा बऱ्याचशा पूजेमध्ये आपण गणपती बाप्पांचं प्रतीक म्हणून सुपारीची पूजा करत असतो, तर या ठिकाणी तुम्ही सुपारी देखील एक वापरू शकता. त्यानंतर मग तुम्हाला काय करायचं आहे बघा, सूर्यदेवाची प्रतिमा आहे ना आपल्याला रांगोळीने जे वस्त्र अंतरलेलं आहे ना त्याच्यावरती तुम्हाला काढून घ्यायचं आहे. जसं तुम्हाला शक्य होईल तसं तुम्ही सूर्यदेवतांची प्रतिमा तुम्हाला काढून घ्यायची, रांगोळी काढून घ्यायची आहे. व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सूर्यदेवतांची रांगोळी कशी असते हे तुम्हाला काढून दाखवलेलीच आहे. त्यानंतर तुम्हाला बघा तुमच्या डाव्या गा बाजूला गोपद्म किंवा मग गाईची पावलं जी आहेत तर ती काढायची आहेत आणि त्याच्यावर सुद्धा तुम्हाला हळदी कुंकू घालून पूजा करायची आहे. त्यानंतर उजव्या बाजूला तुम्हाला राणूबाई काढायची आहेत, त्याच्यावरती सुद्धा तुम्हाला हळदी कुंकू घालून घ्यायचं आहे. आणि हे सर्व करून झाल्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांना तो मला गूळ खोबऱ्याचा नैवेद्य जो आहे तर तो दाखवायचा आहे. त्यानंतर जर तुमच्याकडे नसेल तर फळं वगैरे असतील तर इथे तुम्ही फळांचा नैवेद्य जरी दाखवला तरी चालू शकतो. त्यानंतर सूर्यदेवतांनासुद्धा तुम्ही फळांचा नैवेद्य वगैरे दाखवू शकता. त्यानंतर मग तुमच्याकडे जे काही गोडाचा तुम्ही एखादा पदार्थ शिरा वगैरे केलेला असेल किंवा फळं असतील, केळी वगैरे असेल, हे सुद्धा तुम्ही आहे ना सूर्यदेवतांना नैवेद्य म्हणून दाखवू शकता. जसं बघा आपण संक्रांतीला वसा ठेवत असतो, वाण ठेवत असतो, त्या पद्धतीने सुद्धा इथे तुम्ही वाण वगैरे जे आहे तर ते पूजेमध्ये नैवेद्य म्हणून ठेवू शकता. म्हणजेच काय तर बघा गाजर, शेंगा, बोरं, वाटाणे हे तुम्ही नैवेद्य म्हणून ठेवू शकता. त्यानंतर बघा बरेचसे लोक जे आहेत ना तर ते गवांगसुद्धा ठेवतात. त्याचबरोबर तुम्हाला मुगाची डाळ, पांढरे तांदूळ हे सुद्धा या पूजेमध्ये तुम्हाला ठेवून द्यायचं आहे. आता बघा नैवेद्यासाठी जे तुम्ही सर्व काही ठेवलेलं आहेत ते तुम्ही संध्याकाळी सूर्यास्ताच्या अगोदर तुम्हाला सोडायचा आहे. आणि ते करत असताना तुम्हाला खिचडी बनवायची आहे आणि हा जो नैवेद्य आहे तो तुम्हाला संध्याकाळी सु जी पूजा मांडलेली आहे त्या ठिकाणी सूर्यदेवांच्या पूजे देवांना दाखवायची आहे आणि तुम्ही हा उपवास जो आहे तर तो सोडवू शकता. त्या अगोदर तुम्हाला सूर्य सूर्यस्तुती जी आहे ना तर ती तुम्हाला वाचायची आहे. आणि बघा हे त्यानंतर तुम्ही सूर्यमंडल स्तोत्र हे ऑप्शनल आहे, पण सूर्यस्तुती आणि त्याच्यानंतर तुम्हाला राणूबाईची जी कहाणी आहे हे तुम्हाला हे खूप महत्त्वाचे आहे, हे तुम्ही वाचू शकता. ते ते आहे ना तुम्हाला अगदी इंटरनेटवरतीच सहजपणे मिळून जाईल आदित्य राणूबाईची कहाणी. बघा चातुर्मासाचं जर तुमच्याकडे पुस्तक असेल तर त्या पुस्तकामध्ये हे सर्व दिलेलं आहे. त्याच्यामध्ये आदित्य राणूबाई ह्या जी ही जी कहाणी आहे ही ती कहाणी थोडीशी मोठी आहे, दोन ते तीन पानांची आहे. ते तुम्ही वाचल्याशिवाय तुम्हाला हा जो उपवास आहे तर हा उपवास तुम्हाला सोडता येत नाही, त्यामुळे ती तुम्हाला वाचून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला गायत्री मंत्र म्हणायचं, तुम्ही अकरा वेळा म्हणू शकता बा किंवा मग बारा सूर्यदेवतांची जी नावं आहेत ती तुम्ही म्हणू शकता. त्याच्यानंतर मग तुम्ही खिचडीचा जो काही नैवेद्य बनवलेला आहे त्यानंतर हा नैवेद्य तुम्ही दाखवून हा जो उपवास आहे तर तो सोडू शकता. आता ही पूजेची मांडणी तुम्हाला दुसऱ्या दिवशी काढायची आहे. फळे वगैरे जे ठेवलेले आहेत नैवेद्यामध्ये ते तुम्ही घरामध्ये वापरू शकता किंवा तुम्ही स्वतः खाऊ शकता. तांदूळ वगैरे जे आहे ते तुम्ही पक्ष्यांना घालू शकता. त्यानंतर उपवास सोडल्यानंतर बघा बाकीचं जेवण वगैरे जे आहे ना तर ते तुम्हाला जेवायचं नाही, तुम्ही फक्त फळाहार जे आहे तर ते घेऊ शकता. पण तुम्ही एकदा जर खिचडी खाल्ली किंवा जर दुपारी हा उपवास सोडला तर लवकर सूर्य सूर्यास्ताच्या अगोदर त्यानंतर परत तुम्हाला फक्त जे काही फराळाचे पदार्थ आहेत तेच तुम्ही खाऊ शकता या दिवशी. बघा बरेचसे लोक जे आहेत ना या दिवशी मिठाचं सेवनसुद्धा करत नाहीत, ते तुमच्यावरती डिपेंड आहे. आता बघा याचं उद्यापन वगैरे कसं करायचं, तर आता उद्यापन आपल्याला जे आहे ना ते या पूजेचं उद्यापन या महिन्यातल्या शेवटच्या रविवारी करायचं असतं. हे व्रत जे आहे ते रविवारी सूर्यनारायणाला समर्पित असल्याने रविवारीच ह्या व्रताचे उद्यापन जे आहे तर ते करायचं असतं. तुम्ही काही एखादी सवाष्णी स्त्री सुवासिनी महिला वगैरे बोलवू शकता, तिची यथासांग ओटी वगैरे भरून तुम्ही या व्रताचं उद्यापन जे आहे तर ते करू शकता. त्यांना एका जोडप्याला तुम्ही जेवायला बोलवू शकता, त्यांना दूध साखर जरी दिलं किंवा संपूर्ण जेवण जरी त्यांना दिलं तरी देखील या ठिकाणी चालू शकतं. त्यानंतर तुम्हाला त्यांची ओटी भर ओटी वगैरे भरून घ्यायची आहे. या दिवशीची पण पूजा जसं तुम्ही दर रविवारी करता त्याच पद्धतीने हे उद्यापनाच्या दिवशी देखील तुम्हाला पूजेची मांडणी वगैरे करून घ्यायची आहे. बघा ह्याचं उद्यापन जे आहे ना केल्याने सुद्धा अगदी बघा साधं आणि सोपं हे साधं सूर्यनारायणाचं व्रत जे आहे ना तर बघा ज्या कोणाला सूर्यदेवाची प्रतिमा काढायला जमणार नाही, पूजेची मांडणी करायला जमणार नाही, त्यांनी बघा अगदी मनोमन आहे ना सूर्यदेवतांची पूजा आहे ना करायची. सूर्यदेवांना सकाळी नऊच्या आतमध्ये सकाळी उठून अर्घ्य द्यायचा आहे, गायत्री मंत्राचा जप करायचा आहे आणि बारा सूर्यदेवतांची नावं तुम्हाला या ठिकाणी घ्यायची आहेत आणि आदित्य राणूबाईची कहाणी जी आहे तर ती तुम्हाला वाचायची आहे. आणि जर तुम्ही उपवास केला असेल तर तुम्हाला हा उपवास जो आहे तर तो सोडायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही जर हे सूर्यनारायणाचं व्रत वगैरे केलं तर तुम्हाला सूर्यदेव भरभरून आशीर्वाद देतील. तर अशी ही आजच्या व्हिडिओमधून मी तुम्हाला साधी आणि सोपी पूजेची मांडणी कशी आहे याबद्दलची सविस्तर माहिती दिलेली आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.